Audio Jungle.
व्यावसायिक अभिनेत्यांच्या फोटो डॉ. बाबासाहेब आंबेडकर समजून पेशव्या ब्राह्मणांना भिंतीवर ठेवू नका. महापुरुषांचे फोटो चित्रपटसृष्टीत व्यावसायिकांनी लावू नयेत, असे प्रतिपादन प्रतिभावंत कलाकार परिषदेचे अध्यक्ष अनिरुद्ध शेवाळे यांनी एका कार्यक्रमात पत्रकार संजय खांडेकर यांना दिलेल्या पत्रात शेवाळे म्हणाले, अलीकडे सिरियलमध्ये किंवा अन्य ठिकाणी टीव्ही चॅनलवरती बरेचसे ज्यांचा फिल्म इंडस्ट्रीमध्ये भरणा आणि दबदबा आहे असे नायक अभिनेते डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाईच्या बुद्धांच्या भूमिका करीत आहेत. तो त्यांचा व्यवसाय आहे. बऱ्याचशा सामाजिक कार्यकर्ते धार्मिक क्षेत्रात आता महापुरुषांच्या नावाने व्यावसायिक पद्धतीने आपली उपजीविका करून धनपैसा कमवायला लागलेत. तो त्यांचा व्यवसाय आहे. पण भावनिक होऊन जे आंबेडकरी समाजातील समाजघटक या नायकांच्या फोटो व्हायरल करतात ते RSS, Bhajpa, पेशवे ब्राह्मण सनातन वैदिकांच्या धंद्यात त्यांना साथ देतात, त्यांचे काम हे करतात. कारण बुद्धांच्या बाबतीत तेच झाले. शुद्ध बुद्ध, वास्तविक सत्य बुद्ध दडविल्या गेला आणि विद्रूप चेहऱ्याचे काल्पनिक नावे देऊन भारतातील बुद्ध संस्कृती, मूळ भारतीय श्रमण संस्कृती नष्ट करण्यात आली. बुद्धाला विष्णूचा 10वा अवतार प्रचारित प्रसारित करण्यात आले. बरे झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून भारतावर उपकार केले. 14 ऑक्टोबर 1956 ला लुप्त झालेली बौद्ध श्रमण संस्कृती जगात प्रसिद्ध केली. मूळ भारतीयांना प्रजासत्ताक लोकशाही संविधानाने दिली. ती भारताची राजेशाहीतील सम्राट अशोकाने स्वीकारलेली मूळ श्रमण संस्कृती आहे. अशोक चक्रामध्ये मानवाच्या सुखी जीवनाचा बुद्ध उपदेशाचे नीतित्वांचा सार आहे, अभ्यास आहे. त्यातील 24 आर्य हे माणसाचे जीवन आहे. त्या बुद्धाला रामायण, महाभारत, पांडव प्रताप, शिवमहापुराण, भागवत कथा प्रमाणित ज्ञान निराधार ब्राह्मण सनातन संस्कृती हिंदू नीतीन निर्माण केलेल्या या भूमिका करणाऱ्या नायकांचेच फोटो आता अज्ञानी भारतीय पूजेला लागलेत. तेच बुद्ध डॉ. बाबासाहेब आंबेडकर, रमाई, ज्योतिबा, सावित्री फुले या इतर महापुरुषांबाबत होऊ नये. नायक अभिनेते यांनी केलेल्या भूमिका त्या मनोरंजन आणि इतिहास समजून घेण्यापर्यंत ठीक आहेत. बुद्ध जसे पशुपतीनाथ, तिरुपती बालाजी, पंढरीचा पांडुरंग, नाशिकचा काळाराम झाला तसे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविषयी होऊ नये. हल्ली एडिटिंग, मिक्सिंग, भीमगीत, रमाई गीतात नकली फोटो अभिनेत्यांच्या दाखविल्या जातात. या चुका कोणीही करू नये. जे बुद्धांच्या बाबतीत पेशवे ब्राह्मण समूहाने केले नाही तर त्यांचे काम आंबेडकरी अनुयायी आसान करतील आणि इतिहासातून सत्य ओरिजिनल डॉ. बाबासाहेब आंबेडकर रमाई नष्ट होऊन भलत्याच फोटो नायकांच्या भविष्यात समाज समजून बसेल याची खबरदारी प्रत्येक आंबेडकरी अनुयायांनी घ्यायलाच पाहिजे. सर्व ठिकाणी ओरिजिनल रमाई डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांचेच फोटो दाखवाव्यात, त्यामुळेच त्या इतिहास जिवंत राहील.
डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील मूळ भारतीयांच्या इतिहासात अजरामर श्रमण संस्कृती, राज्यांची कृषीप्रधान संस्कृती राष्ट्रध्वजावर अशोकचक्र देऊन जिवंत ठेवली. हाच उद्देश धम्मदीक्षेमध्ये होता. पण भारतातील अज्ञानी, उच्च शिक्षित मनुव्याधिग्रस्तांनी, मानसिक मनुगुलाम भारतीयांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अजूनही समजून घेतले नाही. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची जात तिथे बघितल्या गेली. छत्रपती संभाजी राजेंच्या काळात जातीवाद नव्हता. मोघलांनीसुद्धा जातीवाद नाही पाळला. इंग्रजांना तर जाती माहीतच नव्हत्या. पेशव्यांनी महाराष्ट्रातील पुणे शहरातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर ज्या जातीत जन्मले त्या जातीला बहिष्कृत जात म्हणून घोषित केले. कारण काय तर पेशव्याच्या राणीने गणपती महार युवक, सुंदर धडधाकट बांध्याच्या देखण्या युवकाकडून आपली भावनिक वासना तृप्त केली. पेशव्याला हाही कळले तेव्हा पेशव्याने राणीला जिवंत ठेवले पण गणपती महार तरुणाची मुंडकी छाटली. जसा छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला, खून केला, तसाच खून गणपती महाराचा त्या युवकाचा पेशव्याने केला. पण मग इतरांनी हा विचार केला नाही की महार जातीवर पेशव्यांनी कुठल्या कारणाने बहिष्कार केला. ब्राह्मण पेशव्यांपेक्षा इतरांनीच जास्त महार जातीला विनाकारण वाळीत टाकले. जातीवाद वाढवायला कारणीभूत ब्राह्मणी प्रवृत्तीचा भटस्वभाव ज्यांना शूद्र म्हटले ते सर्व शूद्रच एकमेकांना छळायला लागलेत. म्हणून आज भारतात पुन्हा पेशवे आली आणि आधीसारखेच भावनिक बनून आम्ही जर नकली रावणाचे पुतळे जाळल्याप्रमाणे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नकली फोटो दाखवीत राहिलो तर भविष्यात सत्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर लुप्त होतील आणि व्यावसायिक नायक हिरो हिरोईन झाला दिसतील. चुकून कोणीही हा मूर्खपणा करू नका. अनिरुद्ध शेवाळे, प्रतिभावंत प्रबोधनकार, कला साहित्य संघ परिवार, राष्ट्रीय प्रबोधनकार, संस्थापक अध्यक्ष, कवी, गायक, संगीतकार, सिने नाट्य अभिनेता, नागपूर, महाराष्ट्र. जय प्रबुद्ध भारत यांनी सांगितले. धामणा लिंगावरून संजय खांडेकर, नागपूर.